आपल्या घरातला लहान मुलगा हळूहळू मोठा होतो. तो 7 वर्षाचा झाला की सगळ्यांना मुंजीचे वेध लागतात. त्या मुंजीची काय काय तयारी कशी कशी करायची, मुहूर्त कसा करायचा, घरच्या देवाला अक्षत कशी द्यायची, हे मी आता तुम्हाला सगळं सांगणार आहे. चांगला शुभ दिवस बघितला आणि दाराच्या बाहेर आमच्या घरी ज्या माळा होत्या त्यांनी डेकोरेशन केलं, दारावर गणपतीचं चित्र लावलं, हे सगळं केलं. चांगल्या दिवशी मुहूर्त केला की पुढे आपल्याला खरेदीची सुरुवात करता येते. आता पूजेसाठी एका छोट्याशा चांदीच्या वाटीत खाली अक्षदा घालून त्यावर गणपती सुपारीचा ठेवला. अक्षता, विड्याची पानं, हळकुंड फोडण्यासाठी सुपारी, गणपतीला दाखवायला गूळ खोबरं, साखर दळण्यासाठी छोटं जातं, सुपारी हळकुंड फोडण्यासाठी पाटा वरवंटा आणि 2 छोटे खलबत्ते अशी तयारी करून घेतली. आलेल्या सुवासिनींसाठी छानशी डिश पण तयार ठेवली होती. आई वडील, सासू सासरे असलेल्या 5 सुवासिनींना मुहूर्तासाठी बोलवावे. आधी घरच्या देवाची पूजा, त्यांच्यासमोर पत्रिका ठेवून पत्रिकेचं वाचन करावं. देवाला अक्षत देताना विड्यावर तिळाचा लाडू, पेढा, अक्षत असं घालून तो विडा ठेवावा. त्यानंतर आम्ही अक्षत दिली ग्रामदैवत कसबा गणपतीला आणि महालक्ष्मीला. आपल्या आपल्या ग्रामदैवताला आणि आपल्या कुलदैवताला अक्षत देऊन पुढील कार्यक्रम करावेत.
गणेश पूजन करतोय. गणपती वाटीत सुपारीचा गणपती, त्याला हळद कुंकू अक्षत फूल असं घालून घेतोय.
फुलं फुलं.
आता त्या सगळ्याला हळद कुंकू अक्षत घाल ओळीनी.
हं. थोडंसं.
हे सगळे प्रतिकात्मक ठेवले. जात्याला हळद कुंकू, बोट थोडं ओलं करून घे म्हणजे मग ते काय होतं, हां लागतं त्याला. हां, जात्याला, मग पाट्यावर वंट्याला,
आधी कुंकू नाही लावलं. मी आधी
मग खलबत्त्याला, असं सगळ्याला हळद कुंकू अक्षत फूल अशी पूजा करून मग एकेका गोष्टीने मुहूर्ताची सुरवात करणार आहोत.
ठेव असं तू खाली ठेवली तेच फुलं ठेव.
हा.
तरी घाल एक एक फूल पुढे, छान दिसत. हां ठेवास.
इकडनं फारच वाटते ते फोटो.
आहे आहे माझं.
आता तुटलं पाहिजे.
बेतानी हातात. हो, फुटलं पाहिजे. आता आधी सुपारी फोडायची.
हा.
जोरात मार. हा, फुटली.
हां, फुटली.
असा हळकुंड फोड आता. बस.
बस.
हळकुंड हा खाली त्याच्या टॉवेल ठेवला तर आवाज नाही येणार.
कोणतरी वाजवत
आता त्याच्यात साखर आहे, ती साखर थोडी कुटून घे.
हां, ठीक.
हां, सगळ्याच्या खाली जर आपण एखादा टॉवेल ठेवला तर असा एवढ्या जोरात आवाज येत नाही. आता ते हळकुंड खलबत्त्यात घालून 5 जणींनी हात लावून चांगलं कुटून घेतोय. असा टॉवेल खाली ठेवला की जोरात आवाज
दोन्ही घालतो.
हे पण ठेवू.
येत नाही.
रेडी का आई?
ती हळद छान कुटून घ्यायची आहे, म्हणजे मुंज्या मुलाला किंवा नवऱ्या मुलाला आपण ती मुंजीच्या दिवशी लावायची.
किती फुटली पाहिजे?
हे बघा, अशी साधारण हळद झाली आहे कुटून. ती आता आणखी कुटून जेवढी होईल तेवढी बारीक करायची. हा बारीक रवा थोडासा दूध पाण्याने असा घट्ट भिजवून ठेवला आहे. याचे आम्ही गवले करणार आहोत. कोणाकोणाला गवले, मालत्या, बोटवे काय काय येत आहे ते ह्या पिठाचं करणार आहोत. आता गवले करतोय. गवल्यासाठी ताटलीत असा प्लास्टिकचा कागद घालून घ्यायचा. गवले हे सावलीतच वाळवायचे आणि ह्याच्यात आम्ही सांडगे तोडतोय ते मात्र उन्हात ठेवून छान वाळवायला लागतात. असे गवले वळायचे छान नाजूक, जेवढे गवले होतील तेवढे ते पटकन वाळतात आणि छान दिसतात.
हो, घाल घाल.
कोणाला बोटवे, नखुल्या, मालत्या जे जे काही येत असेल ते सगळं करायचं.
हात असे दे.
अगं हातच इथे पाहिजेत प्राची.
तोही हात इकडे घे.
पाच सुवासिनी मिळून असे गवले करतायत. सगळे गवलेच करतायत. नखुल्या, मालत्या, बोटवे, फटुल्या असं काही केलेलं नाही आहे अजून. बघू कोणाला आलं तर करतील. मातृभोजनाला पानात वाढायला गवल्यांची खीर करतात.
सांडगे तोडण्यासाठी आम्ही असं हे एक सांडग्याचं मिक्स करून ठेवले. ह्याच्यात हरभरा डाळ, मूग डाळ, मटकीची डाळ आणि मसूर डाळ असं एक 4 तास भिजवून ते वाटून, वाटताना त्याच्यात जिरंपूड, तिखट मीठ असं घातलं आहे. ह्याचे आता छोटे छोटे सांडगे असे सांडगे छोटे छोटे तोडून घ्यायचे.
आम्ही करतो.
थोडा मोठा घाल अक्षरा, तो वाळून तो खूपच छोटा होईल.
घरचे देव, ग्रामदैवत, कुलस्वामिनी ह्यांना अक्षत देऊन झाली. हळद सुपारी फोडून झाली, साखर दळून झाली, सांडगे गवले करून झाले. मुहूर्त झाला की तुम्ही खरेदीची सुरुवात करू शकता, आमंत्रण करू शकता.